पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
ते शस्त्र जे सैतान आपला विश्वास हिरावून घेण्यासाठी वापरतो ते म्हणजे पीडा. पीडा ते शस्त्र आहे जे सैतान आपल्या विरोधात वापरतो. त्याला मजा येते जेव्हा आपण आपल्या शरीराची काळजी घेत नाही, कारण त्याला वार करणं सोपं जातं त्या शारीरिक शारीरिक स्थितीत, जेव्हा तो सगळ्या प्रकारचे आजार, रोग आपल्यावर फेकू शकतो, जे काही त्याला शक्य आहे. तो याच प्रकारची पीडा आणेल असं नाही. जर तो तुमच्या मनाचा ताबा घेण्यात अयशस्वी ठरला, शरीराचा ताबा घेण्यात अयशस्वी ठरला, तर तो तुमच्या संपत्तीचा ताबा मिळवण्यात आनंद मानेल. तो तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचं नुकसान करू शकतो, काहीही जे तुम्हाला पीडा देईल, काहीही. मी माझ्या एका मित्राला म्हटलं, श्रोत्यांना आजचा माझा संदेश तितकासा आवडणार नाही, कारण आज मी पीडेविषयी बोलणार आहे. तुम्ही अशा गोष्टी ऐकल्याच पाहिजेत आणि तुम्ही सहन करण्याविषयी समजून घ्यायला हवं. तुमच्या आयुष्यात त्याचं काय स्थान आहे हे तुम्हाला समजायला हवं आणि त्याला कसं प्रत्युत्तर द्यायला हवं. कारण जर तुम्हाला आधीच समजलं तुम्ही कशातून जाणार आहात आणि काही गोष्टी अपरिहार्य आहेत, तर त्याने तुम्ही जास्त भक्कम आणि जास्त हिमतीचे बनू शकाल. आमेन. बघा, आपला नाश करण्याची सैतानाची योजना आहे पीडेद्वारे. त्याला आपला विश्वास नष्ट करायचा आहे. त्याला हवंय आपण हे सगळं सोडून द्यावं. त्याला हवंय की तुम्ही देवाला दुष्ट मानावं. आणि देव कधी कधी काही काही काळासाठी गोष्टी आहेत तशा असू देतो, त्यावर काम करण्यासाठी. आणि अर्थातच आपल्याला ते समजत नाही, पण आपण देवाच्या वेळेवर विश्वास ठेवायला हवा. पहिले पेत्र चार बारावरही की देव आपल्या आपल्या श्रद्धेच्या गुणवत्तेची परीक्षा घेतो. आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टी घडू देऊन ज्या आपल्यासाठी कठीण आहेत. आणि खरंच आज कोणाला तरी नक्कीच मदत मिळणार आहे. खूप जणांना याचा फायदा होणारच आहे हे लक्षात घ्या तुम्ही. बऱ्याच जणांना. तुम्ही त्या कुणामधले तरी एक आहात. प्रियजन हो, तुमची पारख होण्यासाठी जी जी अग्निपरीक्षा तुम्हावर आली आहे तिच्यामुळे आपणास काही अपूर्व झाले असे मानून त्याचे नवल मानू नका. काही अपूर्व झाले असे मानून त्याचे नवल मानू नका. तो म्हणतोय की परिस्थितीतून जात असताना त्यांना विचित्र मानू नका. तुमची गुणवत्ता तपासली जाते. किती जण परीक्षेच्या काळातून जात आहे सांगा मला आता. परीक्षेचा काळ, ओके. मग तुम्ही यात उत्तीर्ण व्हायला हवं, नाहीतर तुम्हाला यातून पुन्हा जावं लागेल.
देवाबद्दल एक रोचक गोष्ट आहे, त्याच्या शाळेत तुम्ही कधीही नापास होत नाही. तुम्हाला फक्त तीच परीक्षा वारंवार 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 द्यावी लागते, जोवर तुम्ही त्यात प्रावीण्य मिळवत नाही. मग जरी त्यात उत्तीर्ण झाल्यावर तुम्हाला वाटलं आता हे सगळं संपलं, तरी तुम्हाला एक ताजा करणारा पाठ्यक्रम मिळतोच, हे जाणून घेण्यासाठी की ते तुम्हाला नीट आलंय की नाही. पीडा उद्भवते. काही क्षणासाठी जरा इकडे लक्ष द्या. पीडा उद्भवते जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीपासून दूर जाण्यापेक्षा किंवा वाचण्यापेक्षा ते सहन करता तेव्हा. अनेक प्रकारच्या पीडा आहेत. मानसिक पीडा, भावनिक पीडा, जेव्हा लोक तुम्हाला दुखावतात, तुम्हाला असुरक्षित वाटतं, तुमचं मन दुखावलं जातं, ही सुद्धा भावनिक पीडाच आहे. आजारी असता तेव्हा शारीरिक पीडा, संपत्तीचं नुकसान, इतर कसलं नुकसान, जेव्हा लोक तुम्हाला नाकारतात, तुमचं मूल्यमापन केलं जातं, तुमच्याबद्दल खोटं बोललं जातं. जर कोणी तुमच्याशी वाईट वागलं आणि तुम्ही तुमच्या हातात गोष्टी न घेता एक खरा ख्रिस्ती म्हणून देवाचं प्रतिपालन करण्याचं ठरवता, तेव्हा खरंच खूप कठीण असतं जेव्हा तुम्हाला वाटतं तुम्ही करू शकता आणि देव तुम्हाला म्हणतो नाही. देव म्हणतो की नाही, माझ्यावर विश्वास ठेव. बघा, ही कठीण गोष्ट आहे. आपल्याला हे जाऊन कुणाला तरी सांगायचंय, स्वतःला त्यांच्या जागी ठेवून पाहायचंय आणि ही खात्री करून घ्यायची की ते पुन्हा आपल्याशी असं वागणार नाहीत. चला आता, मूलतः पीडा म्हणजे एखाद्या एखाद्या परिस्थितीतून जाणं, ते होऊ देणं, सहन करणं किंवा भोगत राहणं. उदाहरणार्थ पहिले करिंथ अध्याय सहा वचन सात, पौलाने चर्चच्या अधिकाऱ्यांना सुधारण्याचा प्रयत्न केला आणि ते एकमेकांविरोधातच कायदे चालवत होते. तो म्हणाला की त्यापेक्षा तुम्ही अन्याय सहन का करत नाही? आता बघा, आज आपल्या समाजात काही आपल्याला न आवडणारं घडलं, अप्रिय, अन्याय्य घडलं तर आपण इतके अस्वस्थ होतो आणि सतत दुसऱ्या कुणावर तरी दोष देत राहतो. बघा, जगात असलेल्या आर्थिक संकटांचा पण एक भाग आहेच हे सगळे निरर्थक कायदे आणि विमा सुद्धा इतका इतका महाग झालाय आणि विमा असेलच तर एका माणसाचा तो किती असायला हवा त्याबद्दलचे नियम सुद्धा किचकट आहेत, खूपच. आत्ता असलेल्या संकटांपैकी कितीतरी संकटं नसती जर आपण बायबलचा अभ्यास केला असता. बायबलचा अभ्यास. आमच्या एका मित्राने त्याचा व्यवसाय अलीकडेच दुसऱ्या जागी हलवला आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं नमूद केलं होतं की त्याने ती बिल्डिंग सोडल्यानंतर मालकाने ती जागा त्याच्याच प्रकारच्या बिझनेस करणाऱ्या व्यक्तीला पुन्हा द्यायची नाही. आणि तरीही मालकाने हे न जुमानता एका ख्रिस्ती बांधवाला जो त्याच व्यवसायात होता त्याला भाडेतत्वावर जागा दिली. हे माहीत असून की कॉन्ट्रॅक्ट म्हणतं की मालक असं करू शकणार नाही. पहिलं आपल्या मनात काय येतं की तो त्याच्याबद्दल काही करू शकतो का? तो मालकावर गुन्हा दाखल करून त्याच्याकडून भरपाई घेऊ शकतो का? आणि डेव्ह असं म्हणाला, तो असं अजिबात करणार नाही. तो अशा प्रकारचा ख्रिस्ती नाहीच आहे मुळी. हम्म, हे असं काय? म्हणजे मी असं म्हणत नाही की अशा गोष्टींची कधी वेळ येत नाही. मला वाटतं जर अशी काही गंभीर फसवणूक झाली असेल तर आपण ती ॲक्शन घ्यायला हवी जी आपण खरं तर घेणं गरजेचं आहे. पण तुम्ही माझ्याशी सहमत असाल की या क्षेत्रात बराच मूर्खपणा चाललाय. म्हणजे जर हे थांबलं नाही तर किमती वाढत वाढत वाढतच राहतात. आणि पौल खरं तर म्हणत होता की त्यापेक्षा नाडणूक का सोसून घेत घेत नाही. बघा, तुम्ही या झंझटीत स्वतःला उतरवून मग त्रास करून घेता, त्यापेक्षा त्या सगळ्या कचऱ्यातून जाता, गोंधळातून जाता, त्यापेक्षा देवावर विश्वास ठेवा. जर मी एखाद्या दुकानात गेले आणि मी छान हाय हील्स घातल्या आहेत आणि माझा पाय मुरगळला तर तो त्या दुकानदाराचा दोष नाहीये ना, तो माझा मूर्खपणा आहे की मी इतक्या हाय हील्स घातलेल्या आहेत, नाही का? आमेन. म्हणून जेव्हा तुम्हाला दुखावल्यासारखं किंवा गैर वागवलं गेलंय असं वाटतं तेव्हा सुज्ञता यातच आहे की जगात जे इतर सगळे करतात ते करण्याच्या प्रयत्नात पडण्यापेक्षा देवाच्या पाठिंब्यासाठी थांबा तुम्ही. आमेन. मी एका पास्टरना ओळखते ज्यांच्या मुलाला विजेचा झटका लागला खाली पुलपीठाच्या खाली जे व्यासपीठ व्यासपीठ आहे त्यावर. वायरिंग कॉन्ट्रॅक्टरने काही क्षेत्रामध्ये कामचलाऊ कामचलाऊ असं काम केल्यामुळे ही समस्या उद्भवली होती. आणि खरं सांगू का, तत्पर प्रतिक्रिया ही खरं तर असते की आम्ही त्याच्यावर आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे किंवा असं करणार किंवा तसं करणार, आणखी काही करणार आहोत. पण देवानेच त्याचा निपटा केला. हे करू नका, तुम्ही फक्त माझ्यावर सोडा, मी त्याची काळजी घेईनच. आणि ही कदाचित मोठी गोष्ट होती जी त्याला करावी लागली. हे खूप कठीण आहे जेव्हा तुम्ही असं समजता की तुम्ही एखाद्याला परत आणण्यासाठी काहीतरी करू शकता. चला, मी चांगला उपदेश करतेय, माझं अभिनंदन करा. हे खूप कठीण आहे जेव्हा तुम्ही असं समजता की तुम्ही एखाद्याला परत आणण्यासाठी काहीतरी करू शकता आणि तरीही तुम्ही बंधनात राहून निर्णय घेता की माझ्या जागी येशू असता तर त्याने काय केलं असतं. <laughs> कदाचित मी सुद्धा ते त्याच्यावर सोडून देवावर विश्वास ठेवावा. मी असं म्हणत नाही की गुन्हा दाखल करणं हे नेहमीच चुकीचं असतं. मी असं म्हणते की अशा वेळा येतात जेव्हा आपल्याला म्हणावं लागतं की एक सांगू, देव माझ्यापेक्षा परिस्थितीची काळजी घेण्यास अधिक समर्थ आहे. जेव्हा तुम्ही असं काही करता तेव्हा वर्षानुवर्ष लागतात ती केस लढायला आणि तुम्ही अगदी गळून जाता. आमेन. ओके, आता पौल त्यांनी भोगलेल्या बऱ्याच पीडांबाबत बोलला. आपण दुसरे करिंथ अध्याय चार वचन आठ पाहूया. जर तुम्ही देवासाठी काही करणार असाल तर तुम्ही भोगणारच आहात. <laughs> आपल्या उत्साहासाठी धन्यवाद. दुसरे करिंथ अध्याय चार आठ. आम्हांवर चोहोंकडून संकटे आली <laughs> तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आमचा कोंडमारा झाला नाही. आपण लज्जेची पीडा भोगतो. <laughs> मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे लज्जेच्या पीडेबद्दलची. आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही. आमचा पाठलाग झाला तरीही परित्याग करण्यात आला नाही. आम्ही खाली पडलेले आहोत तरी आमचा नाश झाला नाही, तरी आमचा नाश झाला नाही. आता बघा, पौल खूप कठीण परिस्थितीतून गेला. मी इथे प्रवचनासाठी उभी राहते, जगभर फिरत असते, पण एक सांगू का, म्हणजे सगळे टाळ्या वाजवतात, कौतुक करतात, पण एक सांगू, हे नेहमीच असं नव्हतं. <laughs> मला आठवतंय माझं सेवाकार्य नावारूपाला यायला लागली होती आणि लोक म्हणायचे की अरे तुम्ही कुठे होता, तुमच्याबद्दल कधी ऐकलंच नाही. मी म्हणायचे मी कुठेतरी होते, पण इथे असण्याची इच्छा जागृत झाली होती. ती देवाबरोबरची गप्पा बसण्याची वर्ष सोपी नव्हती. जेव्हा तुम्हाला वाटतं तुमचं अमुक एका गोष्टीसाठी पाचारण झालंय आणि जे व्हायला हवंय ते होत नाहीये आणि तुम्ही सुसंधीसाठी आणि चमत्कारासाठी देवावर विश्वास ठेवताय आणि हे बाकी सगळ्यांना मिळतंय पण तुम्हाला मिळत नाहीये. हे असे दिवस खूप कठीण असतात. एक गोष्ट सांगू का, जर जर तुम्ही सगळं सोडून देऊन हरला असाल तर एकच करा, ते म्हणजे मागे जा. पण तुम्ही आज सकाळी आपण जे गाणं गायलं त्यासारखं जर केलं, हळूहळू तुम्ही त्यातून मार्ग काढलात तर तुम्ही यशस्वी होणारच आहात. तुम्ही जेव्हा वाईट परिस्थितीतून जात असता, प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही परिस्थितीशी सामना करता, हार पत्करत नाही, तेव्हा तुम्ही अधिक भक्कम होता आणि मग जरी ती गोष्ट पुन्हा तुमच्या बाबतीत घडली तरी तुमच्यावर पहिल्या इतका त्याचा वाईट परिणाम होत नाही, कारण तुम्ही भक्कम झालेले असता. मग पुन्हा तुम्ही त्यातून जाता आणि मग तो परिणाम आणखीन कमी झालेला असतो आणि मग लवकरच ती गोष्ट तुमच्यासाठी इतकी नेहमीची होते आणि या अनुभवात तुम्ही इतके सराईत होता की आता तुम्ही तुम्ही स्वतः सैतानाला सांगायला लागता, बाहेर जा आणि मजा कर, कारण माझ्यावर आता काहीच परिणाम होत नाहीये, जा तू.
आमेन. खूप वर्षांपूर्वी माझ्याबद्दल माझ्या शहरात मीडिया ब्लास्ट झाला होता आणि त्यांनी जवळजवळ पेपरची तेरा पानं व्यापली होती आणि ते म्हणजे माझा फोटो पहिल्या पानावर होता आणि इतकं वाईट होतं ते, म्हणजे गोष्टींमध्ये फेरफार करून चुकीचे मुद्दे उचलले होते आणि नसलेले अर्थ लावले गेले होते, ज्याने त्याचा अर्थच बदलून गेला होता. आणि जे फोटो त्यांनी त्यात छापले होते, काही फोटो, निवडक फोटो जे त्यांनी, त्यातले दोन फोटो, कुणाचा तरी एकाचा फोटो जो काहीतरी विचित्र पोजमध्ये असलेला, माझा फोटो प्रवचन करत असताना असा की म्हणजे त्यांनी हे जे काही केलं ते आमच्या बाबतीत सच्चे नव्हते, प्रामाणिक नव्हते. आणि ते आम्हाला असं म्हणाले की आम्हाला एक प्रेझेंटेशन करायचे आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला, जो काही चांगला निर्णय नव्हता. पण मी एकदा स्टारबक्समध्ये कॉफी प्यायला गेले आणि तिथे हे सगळं माझ्यासमोर आलं आणि मला मला इतकी लाज वाटली आणि इतकं मला लागलं, इतकं त्रासदायक होतं ते माझ्यासाठी, माझ्या भावनांसाठी, की अरे देवा, मला त्यावेळी म्हणायचं होतं की हे योग्य नाहीये, हे न्याय्य नाहीये. लोक आपल्याबद्दल मतं बनवतायत, समीक्षा करतायत आणि तुम्ही काही करू शकत नाही. लोकांना तुमच्याकडे जे त्याच्याबद्दल ईर्ष्या असते, तुम्ही कशातून गेलात हे माहीत नसतं त्यांना. आणि माझं माझं काय झालं सांगू, आणि मी म्हणजे अगदी म्हणजे मी अशी होते की बाप रे, मला वेड लागणार आता. आणि आमच्याकडे हे इनर सिटी चर्च आणि आम्ही रस्त्यावरून लोकांना आणून त्यांना मदत करत असतो. आमच्याकडे पूर्वी शरीर विक्रेत्यांचा एक गट होता आणि त्या आमच्या वुमेन्स प्रोग्राममध्ये होत्या. आम्ही त्यांना सुधारू पाहत होतो आणि त्यांना मी आवडायचे. त्या माझ्याकडे येऊन म्हणाल्या, आमचा तर अख्खा रस्ता आहे, आम्ही सगळ्याजणी जाऊन जरा त्यांना दम देऊन येऊ का? आणि त्या अतिशय गंभीर होत्या आणि मला मनापासून म्हणावंसं वाटलं की जा, पण मला म्हणावं लागलं, नाही, नाही करू शकत असं. आपण त्यांची काळजी देवावर सोपवणार आहोत. मग मी प्रार्थना करायचे, देवा त्यांना त्यांना आशीर्वाद दे देवा.
म्हणजे एक सांगू की याचा याचा सविस्तर अर्थ असा की मी सांगूही शकत नाही किती त्रासदायक होतं ते. आणि बघा, जेव्हा तुम्हाला माहीत असतं लोक आपल्याबद्दल खोटं बोलतायत, त्यांच्या बोलण्याने दुसऱ्यांची मतं बदलतायत आणि तुम्ही त्या बाबतीत काहीच करू शकत नाही. एक सांगू, मी माझ्या टेलिव्हिजन प्रोग्रामद्वारे स्वतःचा बचाव करू शकले असते, पण खरं सांगू त्याने काही फरक पडला नसता. येशू कधी बचावाच्या प्रयत्नात पडला नाही, त्याने कधी स्वतःला सिद्ध केलं नाही. मतितार्थ असा की लोक एकतर आजूबाजूला जे चाललंय त्यावर विश्वास ठेवणार नाही, तर निष्कर्षांवर, जे फळ त्यांना दिसतंय त्यावर, न्यूजपेपर्सवर नाही. चला आता, आणि तुम्ही कशावर विश्वास ठेवताय याबद्दल तुम्ही सतर्क राहा. आणि मी फक्त यावर विश्वास ठेवला की देव यातून यातून मार्ग काढेल. आणि या सगळ्याचा सारांश म्हणजे जे झालं त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही खरंच खूप प्रगती केली, खूप जण उत्सुक झाले. खरंच असंच झालं. म्हणजे लोक म्हणाले की आम्ही या मजेशीर बाईला ऐकणार आहोत, बघणार आहोत ती काय करतीये ते. आणि मग लवकरच देवाचं प्रेम आणि त्याचा वर्षाव त्यावर झाला आणि आमचं सेवाकार्य वाढलं, आमच्या सेवाकार्याची प्रगती झाली. जेव्हा चर्चला सतवलं जातं तेव्हा चर्च प्रगती करतं. जेव्हा तुम्हाला सतवलं जातं तुम्हीही प्रगती करता. म्हणजे असं नाही तुम्ही ज्या परिस्थितीतून जाताय त्याचा त्रास तुम्हाला होत नाही, असं नाहीच. मला ऐकू शकताय का? पौलाला माहीत होतं जे तो दुसऱ्या करिंथमध्ये म्हणालाय त्यामधील त्रासापासून तो वाचू शकला असता आणि त्यापासून वाचणं त्याच्यासाठी सोपं होतं. फक्त फक्त शहर सोडायचं होतं. आणि मी सुद्धा शहर बदलायचा विचार करतच होते. मी विचार केला मला हे शहर आवडतच नाहीये. आपण ना, मी डेवला म्हटलं आपण हे शहर सोडून दुसरीकडे जाऊया जिथल्या लोकांना काहीतरी अक्कल असेल. बाप रे, मी इतकी चिडले होते. डेव म्हणाला काळजी देवावर सोपव. मी म्हटलं पेपरमध्ये तुझा फोटो नाहीये. आणि तो म्हणाला तू माझी बायको आहेस, मलाही त्रास होतो. मी म्हटलं पण ते लोक तुझ्याबद्दल नाही बोलत आहेत ना. बापरे, मी इतकी वेडी होते. <laughs> पुन्हा जेव्हा ते झालं तेव्हाही मी चिडले, पण पहिल्या इतकी नाही. आणि मग पुन्हा एकदा हे झालं आणि मी विचार केला की सोडून दे ना. लोक एकतर तुझ्यावर प्रेम करतील, विश्वास ठेवतील किंवा नाही ठेवणार. आणि जर नाही ठेवला तर निवृत्त होण्याइतकी तू वृद्ध आहेसच तर सोडून दे. आमेन.
आणि मी या मुद्द्यावर आहे जिथे पौल होता जेव्हा तो म्हणाला, आम्ही येशूचा येशूचा वध सर्वदा शरीरात वागवितो. आतापासून कुणाच्याही बोलण्याचा मला त्रास होणार नाही, कारण मी कसलीच पर्वा करत नाही. मला माझं मन माहितीये. मला माहितीये की जर तुम्हाला तुमचं मन माहितीये आणि देवाबरोबरचं तुमचं नातं माहितीये आणि तुम्ही प्रामाणिक आहात, मग बाकीचे तुमच्याबद्दल काय म्हणतात याची पर्वा करायची गरज नाही. ते काय विचार करतात याचीही, ते काय करतात किंवा नाही करत, त्यांची मान्यता किंवा त्यांचा नकार, कारण तुम्ही त्यांच्यासमोर न्यायासाठी उभे नाही आहात. आता मला वाटतं तुम्ही हे ऐका, पीडा उद्भवते जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणाखातर तिथे राहता जिथे तुम्हाला राहायचं नसतं तेव्हा. <laughs> पीडा उद्भवते जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणाखातर तिथे राहता जिथे तुम्हाला राहायचं नसतं. पौल त्या लोकांखातर थांबला ज्यांना हा संदेश पोचवायचा होता आणि त्याच्यासाठी सोडून जाणं सोपं होतं. तो त्रास वाचवू शकला असता, पण त्याने त्रास सहन केला कारण त्यांचा नव्याने जन्म व्हायला हवा होता. बघा, प्रत्येक गोष्टीचा जेव्हा नव्याने जन्म होतो तेव्हा कुणीतरी त्रास सहन केलेलाच असतो. नक्कीच कुणीतरी. <laughs> सेवा कार्यामध्ये स्त्रिया होत्या माझ्या आधी ज्यांचं सेवाकार्य होतं, ज्यांनी माझ्यासाठी मार्ग सोपा केला. पण जेव्हा मी मी सुरुवात केली तेव्हा सर्रास पुरुष उठून माझ्या चर्चासत्रातून निघून जायचे जेव्हा त्यांना कळायचं एका स्त्रीला चर्चमध्ये आमंत्रण आहे. आणि हो, हे खूप कठीण होतं. तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही स्त्री आहात. मी म्हटलं, खरं तर मी ते करतच नाहीये. तुम्हाला असं वाटतं देवाला माहीत नव्हतं माझ्याकडे कशा प्रकारचं शरीर आहे? म्हणजे तुम्ही हे स्वतः करू शकला नाही इतकी वर्ष आणि देव असं करू शकत नाही असं म्हणताय तुम्ही? आमेन. मी या सगळ्या परिस्थितीमधून गेली आहे, पण मी याचा मोबदला दिलाय. तुमच्यातले कितीतरी जण उभं राहून देववचन समजावून सांगू शकतात आणि त्यांना मान्यता मिळेल. जसं डेव्ह आपल्या देशाबद्दल बोलत होता की कसं आपल्या पूर्वजांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी किंमत मोजलीये, पण बघा, प्रत्येक स्वातंत्र्य जे आपल्याला मिळालंय कोणीतरी त्याची किंमत मोजली आहे आपल्यासाठी आणि देव आता आपल्याकडून मोबदल्याची अपेक्षा करतोय. त्याने आपल्याला जिथे ठेवलंय आणि आपल्याला सुविधाजनक असो किंवा नसो, जे करायला सांगितलंय आपल्याला आवडत असो किंवा नसो, आरामदायक असो का नसो, आपण ते केलंच पाहिजे.
वेल जॉयस सिस्टर, तू माझ्याबरोबर दुसरी नोकरी मिळावी म्हणून प्रार्थना कर, कारण मी जिथे काम करते तिथे मी एकमेव विश्वासणारी आहे. मला तुला कानाखाली मारायला आवडेल. तू एकच विश्वासणारी आहेस म्हणून तुला सोडून जायचंय, कारण तुला तिथे सुविधाजनक वाटत नाहीये, कारण तुला त्रास होतोय. म्हणून आपण तयार आहोत तिथून निघून जायला, त्या लोकांना तसंच मरत नरकात सोडायला. म्हणजे आपण अशाच लोकांबरोबर अन्नपान करणार ज्यांना आपण आवडतो. चला, मी चांगलं शिकवतीये. तुम्हाला वाटतं तुम्ही आराधना पथकाचा सदस्य असायला हवं, ते परवानगी देत नाही, तुम्ही रागाने म्हणता मी आता इथून बाहेर जाणार आहे. पण का इतका मूर्खपणा का? जर तुम्ही अपमानित भावनेनं गेला तर तुम्ही त्यानंतर जिथे जाल तिथेही हेच होईल आणि मग तुमचं काय होईल? तुम्ही तोंड बंद ठेवा, शांत राहा, देव तुमची उन्नती करेपर्यंत थांबा. जर तो तुमची उन्नती करत नाही मग आशा करा तुमची बढती त्याने करू नये, कारण जर तुम्ही स्वतःला एखाद्या ठिकाणी ठेवलं तर तुम्ही त्या ठिकाणी प्रतिबद्ध आहात. आमेन. वचनं कितीतरी आहेत. देव पौलाला म्हणाला, देवदूत बघ किती त्रास सहन करतो, तरीही त्याने ही कामगिरी स्वीकारली. वाव. हे लक्षात घ्या की आपली चूक नसते कधी कधी, तरीही त्रास सहन करावा लागतो. पण तेव्हा शांत रहा, माफ करा आणि सहनशील रहा. दुसरं तिमथी तीन बारा, ख्रिस्त येशूमध्ये सुभक्तीने आयुष्यक्रमण करावयास जे पाहतात त्या सर्वांचा छळ होईल. फक्त तुम्ही काही चांगलं करायचं ठरवलं म्हणून सैतान तुमच्यासाठी फुलाचा गालीचा अंथरणार नाही. आमेन. जे लोक तुमच्यावर प्रेम करतात ते विरोधात जाऊ शकतात. जे लोक तुमच्या विरोधात असतात, कधी कधी विचार करणं विचार करून डोकं दुखतं की हे लोक आनंदी का नाहीयेत माझ्या बाबतीत. पण मला वाटतं, एक सांगू का की सैतान सैतान तुम्हाला इजा करू शकत नाही जर ती व्यक्ती तुमच्यासाठी काहीच नाहीये. त्या व्यक्तीवर रागावणं सोडा आणि सैतानावर रागवा. सैतान तुमच्यातली उणीव हेरतो आणि त्याच माणसाचा वापर करतो जो तुमच्यावर प्रेम करतो, आणि त्यालाही माहीत नसतं आपला वापर करून घेतला जातोय. आपण मांस आणि रक्ताने लढाई करत नाही, तर संस्थानक, सत्ता आणि बड्या जाग्यांमधल्या दुष्टतांशी लढत आहोत आपण. आमीन. बघा, ज्यांच्याशी तुमचा विवाह झालाय त्यांच्या स्वभावातलं काही तुम्हाला आवडत नाहीये तर सैतान सगळं काही पणाला लावेल, तुमचं जगणं बेहाल करेल आणि ते त्याच गोष्टी परत परत करायला लागतील ज्या तुम्हाला आवडत नाहीत. चला, ते तसंच वागतील जे तुम्हाला आवडत नाही.
तुम्हाला त्रास देणारच ते वागतील आणि तुम्ही असं म्हणाल, देवा आज नाही. खरंच मी तुम्हाला खरं सांगतेय. आज आम्ही तुम्हाला सादर करणार आहोत देववचनातून बोध, जे काही नवीन नाही, आम्ही हे रोजच करतो. आणि मला हे आवडतं कारण ते देववचनच होतं ज्याने माझं आयुष्य बदललं आणि तुमचंही बदलणार आहे. देववचन हे आपलं आध्यात्मिक खाद्य आहे. जसं आपण रोज जेवण जेवतो तसंच आध्यात्मिक खाद्यही आपल्यासाठी गरजेचं आहे. देवाने जगण्यासाठी तुम्हाला सुंदर आयुष्य दिलंय, पण तुम्हाला सैतानाशी सामना हा करावाच लागणार आहे, कारण तो इथे आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.